राज्य कोणावर आहे माहित?
बऱ्याचशा देवांना नवस करून आणि अथक प्रयत्नाने फायनली आज आम्ही निघालोय.
आई पेटली पेटली.
असा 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 कुठचा बिबट्या येतो?
हिचक्या ढम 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 ढम.
फक्त बाहेर हात काढायचा नाही, पाण्यात जायचं नाही.
हा नाही. अरे माझ्या नवऱ्याची घाई, अगं जा म्हटलं. नमस्कार, मी अक्षता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपलं Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अथक प्रयत्नाने आणि बऱ्याचशा देवांना नवस करून आज आम्ही निघालोय फायनली. कुठे
कुठे निघाली?
कुठे निघालो आम्ही आज? पिकनिकला.
कसला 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 farm house?
कस ऐकलं असेल ना हेमाने काय सांगितलं? कुठे ग हेमा?
Kasna village.
Okay चला तर मग आता कोण कोण आहे, किती जणी आहोत ते तुम्हाला गाडीत गेल्यावर कळेलच. तर तोपर्यंत थांबा, अजून आल्या नाहीत. आलं म्हणजे बाय सगळ्या जणी आल्या, फक्त अजून अजून गाडीच आली नाही आमची. तर आम्ही आता गाडीची वाट बघतोय, बघू कधी येते ती आणि मग सांगते तुम्हाला काय काय आम्ही मजा करतोय ते. आता आम्ही सगळ्या जणी असणार म्हणजे मजा तर असणार असणार ना. फायनली बस आली आहे. आणि कोणाची घाई पहिली पहिली घाई कोणाची बसमध्ये बसायला? वा, उगाच कशाला रे हेमाच्या नावाने. हेमा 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 मागे, सॉरी हेमा आहेस ना तू.
ए आम्ही पण आम्ही पण आलो पाहिजे.
अरे नाही घाई, अरे सगळीजण आहे, सगळीजण. ओ my God, अरे नाही पण मेसेज तसाच आहे, कोणीतरी टाकलाय बस आली आणि बस भरली म्हणून. अरे माझ्या नवऱ्याची घाई, अगं जा म्हटलं, नाही जाणार म्हटलं असं कोण
नाही, आम्ही तुमच्या एक एक बॅग द्या वरती टाकायला.
नाही. खरी मदत ना कोण करते? प्रज्ञा.
प्रज्ञा लेट आली आहे पण खरी मदत करते, तोंड दिसत नाही बघ.
ए पटा, हे नको, हे खाली ठेवूया.
दिसली दिसली प्रज्ञा दिसली.
इथून सुरुवात आहे.
अगं येड्यानो,
नाही नाही, सगळ्यांना मॅरिनेशन करून घेतलंय आपण.
चला आम्ही सगळे पिकनिकला निघालोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. आज आम्ही फायनली निघालोय कुठे?
कासना farm house.
अरे मी तुमच्या तुम्हाला विचारते कुठे चाललोय आपण?
ही हिंट द्यायला पाहिजे की नाही?
बऱ्याचशा देवांना नवस करून आणि अथक प्रयत्नाने फायनली आज आम्ही निघालोय. कुठे निघालोय आपण?
पिकनिकला.
बरं आपण जातोय कुठे? बरं आता आम्ही सगळ्याजणी आहे म्हणजे धमाल मजा मस्ती तर असणारच. तर ती आता काय काय होणार आहे ते त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. आणि चला तर आता इथूनच सुरू करूया. दादा लावताय ना गाणी?
दादाला पण व्हिडिओ मध्ये घ्या.
लावली दादानी गाणी.
दादाला सांगितलेलं, ताईला नाही सांगितलेलं.
दादा उशिरा येतो, पहिले ताई येते.
तर हे आपले ड्रायव्हर दादा आहेत.
येताना एवढीच एनर्जी राहिली पाहिजे. गणपती बाप्पा एकवीरा माते की जय, जय अंबे महिला मंडळ की जय, जय अंबे महिला मंडळ का बंडल.
मोरया. गौरीच्या आईने काय काय सांगितलं? बसमधनं हात बाहेर काढू नको.
बस मधनं बाहेर हात काढायचा नाही, पाण्यात जायचं मस्ती करायची आणि मग बरं मी चालले कशासाठी बरं पिकनिकला बघायला?
हा. नाही. नाही. ज्युनियर नाही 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 नाही, ज्युनियर केजीला आहे की सिनियर केजीला आहे ते पण सांग आधी.
जेवायचं नाही.
हा, तुझ्या वाटणीचे लॉलीपॉप अक्षदाला द्यायचे.
आणि
चिकन मटन खायचं नाही, ते नाही सांगितलं. अरे हे मी सांगते तुला.
आणि कानात कापूस घालून झोपून जायचं.
हा.
एक एक चपटा घ्या आणि भाकरी घ्या.
हे तुझं काम नाही आता, झालं आमचं, जा आता इकडनं.
तुला दाखवा त्याच्यामध्ये काय काय घेतले तुम्ही.
नाही आणलं.
चिकन मटन
मटन.
आणि ह्या भाकरी. आता नाश्ता करून घ्या आताच. सॉरी, मग बाहेर येते बाबा.
ती जाते बाहेर जाणार. आमच्याकडे ना मागितलं की काय मिळतो? समोसा.
1 hour later.
संध्याकाळच्या चना गार्लिकसाठी चणे भिजत घालतो आता. आपल्याकडे खावाची आणि पिवाची खूप चांगली सोय आहे. काय नीलम?
हो नक्कीच.
बरोबर ना? आता हे चणे एवढे 1 किलो आहेत. आता हे एवढे पाण्यात टाकून भिजवायचे आणि संध्याकाळी चना गार्लिक बनवायचे.
गरम पाणी करायला लागेल का?
थोडंसं गरम पाणी करूया. हां, जरा हात आवरा, आजच्याला जेवायचं आहे, उद्या नाही जेवायचं आहे.
हा वा, इथे तर काय वेगळंच काम चालू आहे.
भूक लागली आता, आमची वेळ झाली नाश्त्याची.
हो, इथे चिकन 65च आहे ना इथे चिकन 6 नाही, ते तळायला घ्यायचं लगेच. इथे चिकन 65चं मॅरिनेशन करून ठेवलं आहे, आता हे तळायचं आहे. त्यानंतर तोपर्यंत सपना इकडे चहा बनवेल. इथे संध्याकाळच्या कोळीवाड्यासाठी आपण चणे भिजत ठेवले, थोडेसे गरम केले म्हणजे लवकर भिजतील ते. कृतिका, अजून कृतिकाचं पोट भरत नाही समोसे खाऊन. हा कितवा कृतिका समोसा? दुसराच काय? ओके. तिकडची तयारी बघितली, इथे मुलांचं बघा काय चालू आहे. हे मजा करताय ना सगळीजण? नको पाणी नको टाकूस. हा मागून हो. थांब थांब थांब, मी ह्या साईडला जाते. त्या साईडने जम्प, तू त्या साईडने, तो तिकडे सगळीजण आहेत. हळू थांब थांब, आले थांब. 1 2 3. परी मजा येते ना? परी मजा करते ना? या साईडला ये. हो, ए डीप मध्ये जाऊ नका, डीप मध्ये जाऊ नका. या साईडला. ए ही पण छान पोहते गार्गी.
खेळायची मजा घ्या.
चहा प्यायला बसले सगळे, चहा नाश्ता आणि कामं पण चालू आहे. नीलम चहा छान झालाय. नाही, माझा चहा नीलमने बनवला.
वा यमी, गरम गरम चिकन.
या खायला. छान झालंय.
मार्गशीर्ष सुटलं
सोडायचं असतो दाखव.
असं
मगाशी जसं मगाच.
नाही नाही
नाटक करू नका, लवकर दाखव चला.
कोरिओग्राफर रील शिकवते.
मी तुम्हाला बोलली NSSच्या कॅम्पला गेल्या बघायला, मला पण घेऊन जायचं.
अरे छान होतं रे.
मला पण मी बोलली ना, मी स्वतःच असे कॅम्प केले, मी असे कॅम्प केलाय.
आणि थोडं कोमट पाणी घालायला पाहिजे.
आता कोमटच
दोन दोन गॅसवर चिकन 65 रेडी होत आहे.
आता मी बसते तुम्हाला.
अरे मला
अरे तुम्ही काय आधीच टाकला मूर्खांनो.
एकेकाने असं
सोडा सोडा, एकेकाने टाका. तुम्हाला नाही जमत आहे? अहो टाका ना कोणाची बारी.
देवा ती बघ.
ठीक आहे.
अक्षराचा पाय काही जाणार नाही.
संध्याकाळी खाल्लं असतं पोरांनी.
आता जेवणाला बिर्याणी आणि चिकन 65, भाकरी पण आहे.
हा, संध्याकाळ खाल्लं असतं ना.
तर आता इथे सगळेजण जेवतायत. ए जलपर्या, चला पाण्यात.
क्या ढुम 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 ढुम
अरे हे ना संगीता, आपल्याकडे कसं कोकणात बारीत आल्यासारखं वाटतं तसं वाटतं ना. खूप छान आहे. आलाय बघ ना, रात्रीचं फिरायला नको असं.
नको, हे बघ मोर आला.
हे बघ काजूला मोर आलाय.
मोर आला, मोर आलाय बघ केवढं काजूला.
हे बघ काजूला छान मोर आलाय.
मोर आलाय मस्त. त्यावर पण आला.
अजून ना एक 2-3 2 महिन्यानंतर लागतील ह्याला अगं.
हो हो हो, काजू लागणार आता.
हो.
हे पडली काय, फक्त खार नाही पडायला पाहिजे. खार पडलं तर सगळा जळून जाणार. खार नाही पडली तर बरं.
छान आहे रे, पूर्ण झाडी आहे.
हे खेळायला पण बरं.
ह्या लोकांनी पर्सनल टर्फ आहे या लोकांचं.
हे चाफ्याचं झाड आहे ना. गपचूप जीव मुठीत घेऊन राहिलो. आवाज आल्यावर आम्ही ते ओमकारला हाताने मी सांगलं गप्प बस, गप्प राहिलो होतो आवाज.
पूर्ण चारी साईडला झाडी आहे.
आणि जेव्हा त्याच्या पायाचा आवाज घेतला आम्ही, हा निघतो पुढे तशी मग आम्ही आवाज असतो मोठ्यान करून खाली धावत.
मला वाटतं ती टाकी वगैरे असेल का?
अरे आमच्या बाजूला होता गावी आमच्या.
कुठे ग? हां हां,
काय आहे तिथे बसायचं आहे ते. हा, खुर्ची टेबल बसायचं.
पार्टी शार्टी करायला.
हा, पिणाऱ्या बिणाऱ्यांका पिणाऱ्यांका ते पाईप जम होत.
पार्टी शार्टी. हे बघ अननस आलाय बघ.
हो, आमच्याकडे पण येऊन गेला अननस. आमच्याकडे येतात. आमच्याकडे कुठली फळं नाही बोलू नको.
आम्ही पण जातोय ससा बघायला. हे बघ, इथून जातो आम्ही.
काय बघायला?
या इथून आम्ही चाललो.
ए बिबट्या, आता एवढ्या वेळाला नाही यायचं, सोड.
मुळाला लावला.
ए कोण ढकलला?
असा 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 कुठचा बिबट्या आहे तो?
ए कोण?
कोण होता तो बिबट्या? कोण बिबट्या होता तो?
हेमा हेमा हेमा
हे मग परत.
नाही हो, एकदाच होत
एकदाच.
अरे यार शिट.
आकाशवाणी एकदाच. घाबरवत होते मी ताई ना ताई.
कोणाला घाबरवतो?
वाघाला, वाघिणीला.
मी नाही घाबरणार ग.
हो ना. अगं तिच्या बाजूनी वाघ गेलाय माहितीये का? आणि आता वाघीण बरोबर घेऊन फिरते ती. तू विचार कर तिचं किती मोठं काळीज आहे.
हो मग मग तेच.
बाबा बाबा संगीता डेंजर आहे.
वाघ परवडला रे, पण ही वाघीण नाही परवडत.
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
आम्हाला असे बडबडले सगळेजण नंतर असे आम्ही आणि चेतना पहिलीच गेली गाडी घेऊन.
पण ती वाघीण एवढी शांत आहे, सगळ्यांच्या बरोबर कशी चालले ती बघा जरा.
हो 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 हो.
आहे आहे घेण्यासारखं आहे ना एक.
हे लोक मला वाटतं इथेच राहतात हे लोक.
काहीतरी गेलंय हे म्हणूनच.
हे डोके बिकत नाही ना घालत?
धूमकेतू सारखं, धूमकेतू सारखं.
घालतात कधीतरी कोण कोण.
हा.
होय होय, शोची आहेत पण छान दिसतात.
हम्म.
कलर डार्क असतो, छान दिसतात.
तरीच म्हटलं फोन कोणाच येतोय, फोन कोणाचा
ह्यांचे फोटो सेशन काय संपतच नाही.
गेला तिकडे.
करून झालंय आमचं. चहा वगैरे घेऊन आता आम्ही आलो आहोत खेळायला. फ्रेश होऊन आम्ही वनामध्ये आलो आहोत आणि इथे चालू झाले आहे मस्ती. सगळेजण खांब खांब खांबोळ्या खेळत आहेत. छोटे झाले सगळ्या. ह्या बाया पळतायत पळतायत. खेळता खेळता या काकींना आठवण आली आहे, काकांची, ते फोनवरती बोलतायत. हिला पण हिच्या नवऱ्याची आठवण आली आहे आणि या उगाचच खेळतायत.
आम्ही तुझं चेंज करतोय काय?
राज्य कोणावर आहे माहित? अशा प्रकारे अक्षता वहिनींनी विकेट गेली आहे, खांबोळ्यांची विकेट गेली आहे. पकडा तिला, पकडा, चला ए, पकडा लवकर. आता आपण व्हिडिओ थोडा वेळ पॉज करूया, वहिनींची तब्येत बघूया. नाही वहिनी जोशामध्ये आहेत, खेळा खेळा.
मामा कसलं मटण बनवतोय? मटण एक बोकडाचं आहे की मेंढ्याचं?
बकऱ्याचा.
बकऱ्याचं. ओके.
मेंढ्याचं थोडं तिकडे आतमध्ये, त्या आतमध्ये बनव.
चुलीवरचं मटण.
हो शिजले, मस्त शिजले बघ. फेल जांभर आहे का
आणि चुलीवरचं मटण. हे बकऱ्याचं मटण आहे आणि तिकडे बोकडाचं मटण बनतंय, कारण सॉरी मेंढ्याचं.
मेंढ्याचं
ही लोकं बकऱ्याचं मटण खात नाही, ही लोकं मेंढा खातात, त्यामुळे मेंढा वेगळा शिजतोय, हा बकरा शिजलाय. आणि ते मामा होते ना, त्या मामांनी गेले, त्या मामांनी बनवलं मटण.
गेले. बटाटा मस्त शिजले पेड.
हे मामा आहेत ना, मामांनी बनवलं. मामांचं तोंड दिसत नाही.
कोथमीर आहे का? आईला बनवलं मी.
हा नाही, मार्शल भाऊंनी बनवलंय.
नाही नाही नाही.
<laughs>
दोन रांगवण.
हा.
रसा बिसा बस ना.
बस बस, खूप झालं, कारण तेवढं संपलं. हा.
करून बघा वहिनी तुम्ही.
जाम भारी.
कमेंट.
हा. बाई माणसाला आवडलं मग संपलं.
या मामांनी बनवलंय. ते कॅम्प फायर चालू आहे इथे. नीलम, रितिका, से हाय. आरुष, हाय
हाय.
हाय. पकड नीलमचा मोबाईल. हा, अंजलीचा, सॉरी.
पेटली पेटली.
इश्क बिना का जीना यारो, इश्क बिना क्या मरना.
रोते हुए आते हैं सब, हंसता हुआ जो जाएगा वो मुकद्दर का सिकंदर, वो
मुकद्दर का सिकंदर.
मन कहलाएगा. ग ग ग ग ग.
गाता रहे
मेरा दिल,
तू ही मेरी मंजिल, कहीं बीते ना ये रातें, कहीं बीते ना ये दिन, गाता रहे मेरा दिल.
लैला मैं लैला,
ऐसी हूँ लैला, हर कोई चाहे मुझसे मिलना अकेला.
जिसको मैं देखूं
झिंगालाला बुबू करते.
मजनू बना ऐसी लैला ला ला ला.
काय नक्की काय झालं?
परी मैदान
देवा.
आवाज आवाज.
लाल दुपट्टे वाली
तेरा नाम तो बता, नाम तो बता, तेरा नाम तो बता. होय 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 होय.
काय?
हा चला.
यो यो यो.
यमा यमा ये खूबसूरत समा, बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ तुम कहाँ.
कल भांडी घासायला ना कपडे धुवायला.
जाए रस्ते जिंदगी यूं ही चलती रहे, खुशी मिले या गम बदलेंगे ना हम, दुनिया चाहे. खाली ठेवतो ना. हा.
अरे सवय.
ए tick tick 1, tick tick 2. नींद नहीं आए, नींद नहीं आए, दिल में तू समाए, आया प्यार बड़ा मौसम सुहाना दीवाना.
ना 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 ना.
न जाने मेरे दिल को क्या हो गया, अभी यो यही था अभी खो गया.
तिला गौरी
अरे बोला, नवरा कुणाचा येतो या गो
करवल्या नाजूक
सकाळी तुम्ही लोक चहाच पिऊन आलेलात ना? गाडी फोडताय.